नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला छान इथे पूजेनं सुरुवात झाली आहे. भटजी इथे गुरुजी इथे मंत्र म्हणतायत, तर आई आपल्याच विचारात आहेत. स्वस्तिन बृहस्पती धातू असं म्हणून गुरुजी सगळीकडे अक्षता इथे सा शिंपडतायत. तीन वेळा पाणी प्यायचं, तीन वेळा पाणी सोडायचं आहे आणि मग प्यायचं आहे असं मकरंदला इथे सांगतायत. पण आई आपल्याच इथे विचारात आहेत अजूनसुद्धा. बाकी सगळे तल्लीन होऊन इथे पूजा ऐकतायत. मग आई म्हणतायत इथे आज इतका छान दिवस आहे, पण माझ्या मनात का एवढी अशी हुरहुर लागली आहे? माझ्या मुलांच्या आयुष्यात सगळं चांगलं होऊ दे असं आई इथे प्रार्थना करतायत. मनोमन हात जोडायचे आणि प्रार्थना करायचे, गणपतीचं आणि कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे असं इथे गुरुजी सांगतात. सगळेजण इथे हात जोडतात, बाबा पण बघतायत. आणि मग त्याच्यानंतर आता तुम्ही इथे फुल वाहा असं भटजी गुरुजी सांगतात इथे मकरंद आणि स्वीटीला. आणि मग भगवान सत्यनारायण महाराज की जय असं म्हणतात, गोपाल कृष्ण महाराज की जय असं म्हणतात. इथे सगळेजण मनोभावाने हात जोडतात. आणि इकडे समीरनं आता ऑफिसमध्ये एंट्री घेतली आणि ऑफिसमध्ये एंट्री घेतल्या घेतल्या समीर इथे सगळ्यांना लाडू वाटत सुटलाय. माझ्या आईनं केलाय लाडू, माझ्या भावाच्या लग्नाचा लाडू आहे, घ्या सगळ्यांना, ओ मॅडम घ्या असं सगळ्यांना सांगतो. आणि प्रत्येकजण इथे ना समीरकडे वेगळ्या नजरेनं बघतोय बरं का प्रेक्षकांनो. बघा मकरंदचं लग्न सुट्टी नव्हतो का काल, तेवढ्याचसाठी घे घे लाडू घे. मग निरंजन, अरे निरंजन लाडू घे असं म्हणून त्या निरंजनला पण इथे तो लाडू देतोय. आईने स्वतः केलाय. आणि मग त्या पिऊनला सांगतात की हे सगळे लाडू बाकी सगळीकडे वाटून टाका. आणि मग त्याच्यानंतर ते आपले सामान काढत असतो, म्हणजे बॅग वगैरे काढत असतो. आणि मग त्यांचं लक्ष जातं की सगळेजण त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतायत. मग समीर विचारतो काय झालं, असं का बघतायत सगळे? आणि तो डेस्कवर जेव्हा इथे आता बॅग ठेवतो त्याची, तेव्हा त्या डेस्कवर ना निरंजन पाटील असं नाव दिसतं. आणि मग समीर शॉक होतो आणि म्हणतो ह्या माझा डेस्क आहे, पण म्हणजे माझं सामान कुठे गेलं इथे, तू इथे काय करतोयस असं निरंजनला विचारतोय. काय मस्करी करताय का माझी असं म्हणून इथे त्या पिऊनला विचारतोय माझं सामान कुठे आहे सांग ना. मग तो म्हणतो समीर सर तुमचं सामान तिथे ठेवलंय, जरा बघून घ्या. आणि मग समीर त्या बॉक्सकडे जातो जिथे त्याचं बॉ सामान ठेवलेलं असतं तिथे. तर त्या बॉक्समध्ये बघितल्यानंतर सगळं त्याची ट्रॉफी वगैरे सगळं जे काही असतं ते इथे सगळं बाहेर बघतो आणि माझंच सामान आहे असं म्हणतो तो इथे परत इथे का ठेवलं आहे परत माझं सामान? आणि मग तो म्हणतो मी नीट लावून ठेवलं आहे पण तुम्ही चेक करा सगळं व्यवस्थित आहे का. मग समीर त्याच्यात चिडतो आणि म्हणतो माझं सामान इथे ठेवायला कोणी सांगितलं का तुला, कोणी सांगितलं का, तू विचारलंस का मला? निरंजन हे सगळं काय चांगलं आहे प्रकार. मग त्याच्यानंतर समीर तू बॉसला विचार असं निरंजन म्हणतो. तो समीर म्हणतो तू बसलायस नाही ते बॉसला काय विचारू, तू सांग ना काय झालंय ते, तुला माहिती असणार ना काहीतरी, सांग ना तू. मग निरंजन म्हणतो हे बघ इथे आरडाओरडा करून काही होणार नाही आहे, तू इमेजबाईंशी जाऊन बोल असं आता समीरला परत ही निरंजन सांगतो. मग त्यांच्याशी बोलावंच तर लागेलच. मग म्हणजे ते कुठे आहेत निरंजन, कुठे आहेत ते असं विचारतो. मग ते म्हणतात सर केबिनमध्ये मीटिंग सुरू आहे. आणि मग त्याच्यानंतर सम समीर एकदम पॅनिक झाला आहे ते सगळं ऐकून आणि तो असा तडफडत तडफडत धावत धावत ना एकदम बॉसच्या केबिनमध्ये जायला निघतो. तर समीर सर समीर सर ऐका म्हणून पिऊन त्यांच्या पाठीमागे लागला. आणि यावेळेला समीर ना नॉक न करता हिमेश सरांच्या केबिनमध्ये घुसतो असं धावत धावतच जाऊन. मग हिमेश कसला गप्प बसतात, म्हणजे ते बॉस कसले गप्प बसतात. तो म्हणतो समीर काय चाललंय, what is this behaviour, बाहेर जाऊन उभा राहा. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो I mean a meeting, दिसतंय ना तुला, असं तो ते समीरला म्हणतात. आणि मग समीर सॉरी म्हणतो आणि वेट आउटसाईड असं म्हणून हिमेश सांगतात आणि मी मीटिंग संपल्यानंतर बोलतो तुझ्याशी. समीर काही न बोलता इथे बाहेर जाऊन उभा राहतो आणि येस सर म्हणतो आता आणि बाहेर गे जाऊन उभा राहायला तो मान्य झाला. आणि हिमेश आपली मीटिंग पुढची जी काही आहे ती चालू करतायत. बघूया आता हिमेश समीरला नेमकं काय सांगतायत आणि समीरच्या नोकरीचं काय झालंय, त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत सिरियल बघत राहा बरं का. तर इकडे गाडीमध्ये ना इकडे सीमा आईला विचारतीये की तुमचं म्हणजे कशाला आलीस तू इथे, आणि मग इथे मेनका इतरांच्या नाही स्वतःच्या मर्जीने वागते आणि इमेज सांभाळायची असेल ना तर असं वागलं वागावं लागतं सीमा असं म्हणून त्या सांगतात. आणि मग बर बाई असं म्हणून सीमा म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते त्या आईला, आई मला ऐक ना, मला पुढच्या चौकात जरा ड्रॉप करा. मग आई म्हणतात पुढच्या चौकात? अगं पण अगं आई तुला माहिती आहे आम्ही युरोपला ट्रिपला जातोय, मग हे कसं जमवलंस, आणि घरच्यांना माहिती आहे का तुझ्या घरी? घरी तुला माहिती आहे ना आमच्या घरचे कसे आहेत ते, आणि काय आहे हे बघ तू लगेच त्यांना आधीपासून कशाला सांगू, सांगेन नंतर मी त्यांना. आणि पैशाचं काय, पैशाची सोय झाली? सीमा म्हणते आई मी केली गो असं म्हणते. आणि ती कशी काय कमाव नाही, स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी एवढं नाही का करू शकणार असं विचारते बरं का. आणि ते हसते, शेवटी मुलगी कुणाची आहे असं म्हणून इकडे आईकडे बघून असते. आणि मग आई पण ते सो प्राऊड ऑफ you असं सगळे आई मायलेकींचा संवाद चाललाय. आणि सीमा म्हणते भैया इथे थांबवा असं म्हणून सांगते आणि सीमा इथे उतरते बरं का. आई येते मी हां बाय असं म्हणते सीमा आईला. आणि मग आई पण अगदी बाय हसून म्हणते. बघूया आता सीमाचं स्वप्न खरं पूर्ण होतंय का नाही ते. स्वीटी मकरंद इथे छान पूजा करतात, फुलं वाहत आहेत, तुळशीची पानं व्हायची तसं सांगतात गुरुजी. ती तुळशीची पानं वगैरे जे काही आहे ते असं छान वाहत आहेत, गुरुजी इथे अध्याय वाचतायत, अशी सगळी पूजा चालू आहे मस्तपैकी. आणि मग पूजा संपन्न झाली असं गुरुजी सांगतात इथे. आता श्री सत्यनारायणचा प्रसाद घेऊन या असं सांगतात. खरं इकडे आईचं लक्षच नाही आहे गुरुजींनी जे काही सांगितलंय त्याच्याकडे. बाबा इकडे हाक मारतात, शुभा ए शुभा, शुभा ए शुभा, अगं लक्ष कुठे आहे तुझं, अगं ते गुरुजी नैवेद्य मागतायत. मग त्याच्यानंतर हो का, एक मिनिट हा. आणि मग आई म्हणतात शमिका जरासं आणशील का, असा ओट्यावरच ठेवलाय झाकून, आणतेस का? मग शमिका हो म्हणते, आणते. आणि इथे ती नैवेद्य आणायला जाते. मग त्याच्यानंतर बाबा विचारतात आईला, अगं कसला विचार करतेस, काय होतंय? मग त्याच्यानंतर आई म्हणते काय नाही, उगीचच मन घाबरल्यासारखं झालंय माझं. मग बाबा म्हणतात काहीतरीच काय, घरात छान पूजा चालली आहे आणि असले विचार करू नकोस तू. मग आई म्हणतात खरं आहे तुमचं, पण का कोण जाणे लक्षच जागत नाही आहे माझं आज. बाबा म्हणतात काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, काही काळजी करू नको असं बाबा समजावतात आईला शांतपणे. आणि आता छान असा नैवेद्य आणून दिलेला आहे, ते प्रसादाचा शिरा आणून दिला आहे. गुरुजी त्याचा नैवेद्य इथे दाखवायला सांगतात मकरंदला. आणि सगळा असा छान नैवेद्य दाखवून झाल्यानंतर प्रत्येकजण इथे हात जोडतात. इथे मकरंद स्वीटी छान असे छान दिसत आहेत, स्वीटी खूप छान नटली, चांगली दिसते.
नैवे देवाला नैवेद्य भरवा असं गुरुजी सांगतात. तर अनिकेत, मितू, सानू सगळे इथे छान नमस्कार करतात. मावशी, शमिका पण इथे नमस्कार करतात. गुरुजी पण स्वतः नमस्कार करतात आणि म्हणतात बोला सत्यनारायण महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा गजर होतो इथे. चला आता आपली आता पूजा संपन्न झालेली आहे, सगळ्यांनी आरतीसाठी या असं म्हणून सगळ्यांना इथे आरतीला बोलवतात. आता मकरंद आणि स्वीटीला उभे राहा असं म्हणतात, तर स्वीटीला सांगतात दिवा लावा असं म्हणून. आणि आता छान असा दिवा लावतीये स्वीटी. तर दिवा लावल्यानंतर ना दिव्याची ज्योत इथे फडफडतीये. काय होतं माहिती नाही, पण दिव्याची ज्योत इथे अशी फडफडायला लागते आणि त्याच्यामुळे आईचं मन ना इथे परत घाबरतं. स्वीटी पण जराशी घाबरली आणि प्रत्येकजण इथे टेन्शन घेऊन ना त्या दिव्याच्या ज्योतीकडे इथे बघायला लागलाय, त्यामुळे असं घाबरल्यासारखंच होतंय. सीमा पोचली आता घमंडेंकडे, म्हणजे नारडा बिल्डरकडे. मग घमंडे म्हणतो, अहो मॅडम काय आहे, आमची काम असलं की लेट करतातच, पण स्वतःचं काम असलं तरी उशीर. सीमा त्याला विचारते म्हणजे? मग घमंड म्हणतो, घमंडे काय करतो, बॅगमधले ना इथे पैसे डायरेक्ट काढतो आणि तो सीमाच्या समोर ठेवतो आणि सीमा इथे खुश होते बरं का, ते पैसे जेवढे काही येते बघून. नीट मोजून घ्या, दहा लाख रुपये आहेत असं आणि तो घमंडे पुढे सांगतो. आणि सीमा म्हणते तुम्ही दिलेत म्हटल्यावर ना बरोबरच असणार, thank you हां सो मच. मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो बरोबरच आहेत, अहो शेवटी व्यवहाराचा भाग आहे पण तो करायलाच हवा. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते पुढच्या कामांना लगेच सुरुवात करा. घमंडे म्हणतात करणारच, त्याची काही काळजी करू नका, आता तुम्ही तुमचं काम चोख केलंय ना तेव्हा आम्ही आमचं कामसुद्धा चोख करणार. मग सीमा इथे का हसून म्हणते thank you. आणि मग ते जे काही कॅश दिलेली आहे दहा लाखाची ती डायरेक्ट अशी ना बॅगमध्ये इथे ठेवते आणि त्या पैशांकडे अशी बघत असते. अगं सीमा, चक्क दहा लाख रुपये, किती दिवस वाट पाहिलीस या स्वप्नाची, या क्षणाची. चला या पैशांना पाठ फुटायच्या आधीच युरोप टूरचं बुकिंग करायला हवं असं आता ती म्हणते इथे. आणि मग ते पैसे बॅगमध्ये ठेवते. तर इकडे दिवा फडफडताना बघून आईना धक्का बसलाय आणि म्हणजे आई शॉक होतात. आणि मग त्याच्यानंतर आई स्वतः जातात, अरे मकरंद सांभाळून, दिवा विझला असता आता शांत झाला असता असं त्या सांगतात. आणि मग इकडे सगळेजण माना डोलावतात की जे परत काही विझला नाही. आणि मग आरतीला सुरुवात करतात इथे, छान सुख करता दुःख हरता आरती म्हणायला सुरुवात करतात. इथे टाळ्यांचा गजर होतो, आई मनोभावे देवाला प्रार्थना करतात. स्वीटीसुद्धा इथे आरती म्हणते बरं, काही नाही तेवढ्यातल्या तेवढ्यात आरती कधी पाठ केली का हिंदीतली आणि मराठीतली आरती सेम असते देव जाणे. तुम्हाला काय याबद्दल माहिती आहे का ते कमेंटमध्ये सांगा प्रेक्षकांनो. तर सगळेजण अशी छानपैकी आरती करतात, प्रसन्न भावनेने सगळ्यां सगळ्यांचे चेहरे आहेत, सगळेजण इथे छान शांतपैकी आरती करतायत. मग अनिकेत, मितू, स्वी सानू सगळेच इथे आरती करत आहेत, गुंग झालेत आरती करताना. घालीन लोटांगणं होतं आणि प्रत्येकजण इथे स्वतःभोवती प्रदक्षिणा घालतो इथे. आणि मग बिचाऱ्या आईचं मन मात्र इथे मन का घाबरतंय असं म्हणून इथे विचार करतात. आजवरचं सगळं नीट पार पडलं तसं इथून पुढे पण सगळं नीट पार पडू दे. देवा लक्ष ठेव रे आमच्या घरावर, माझ्या सुखी कुटुंबाला कुणाची दृष्ट लागू दे नको असं म्हणून आई प्रार्थना करतात. माझ्या घरातल्या माणसांना नेहमी सुखी ठेव, एकत्र बांधून ठेव अशी प्रार्थना करतात सत्यनारायण महाराजांकडे. आणि मनोभावे इथे हात जोडून नमस्कार करतात. अशा पद्धतीने इथे सत्यनारायणाची पूजा जी काही आहे ती घरातली पूर्ण झालेली आहे. पण म्हणतात ना, घरातल्या जी कोण आई असते किंवा बाई असते तिला असं म्हणजे मन उदासून होणारं कळतं, त्याच्या पद्धतीनंच आईला इथे झालं असं म्हणायला हरकत नाही. तर समीर इकडे अजून ऑफिसमध्ये वाट बघतोय हिमेशभाईंची की बाहेर कधी येतील, मीटिंग कधी संपेल. आता मीटिंग संपलेली आहे बरं का इथे. ते मीटिंगमध्ये जे काही होते ते बाहेर आलेले आहेत. हिमेशभाई इथे त्यांच्याशी बोलत आहेत, आता ॲग्रीमेंट करून आपण कन्फर्म करून टाकूया. आणि समीर त्यांच्या मागोमाग इथे चालतायत, नेक्स्ट मीटिंगमध्ये आपण सगळं फायनल करूया असं ते सांगतात हिमेशभाई. आणि मग त्याच्यानंतर समीर इथे हाक येतो, सर सर. मग त्याच्यानंतर हिमेश म्हणतो म्हणजे सर हे काय चाललं आहे असं तो म्हणजे विचारतो बॉसना, मला काहीच कळत नाही आहे. मग हिमेश म्हणतात त्याला, समीर मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, अरे मीटिंग चालू असताना तू सरळ केबिनमध्ये घुसतोस तू. मग समीर म्हणतो नाही नाही सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी सर, म्हणजे मला असं नव्हतं करायला पाहिजे, पण झालं असं ना की म्हणजे मलाच कळत नाही की माझं सगळं सामान इकडे बाहेर काढून ठेवलं आहे सर, आणि माझ्या टेबलवर निरंजननी घेतलं आहे, तो माझ्या टेबलवर आहे, त्यामुळे मी पॅनिक झालो, मला काहीच कळत नव्हतं. आता हिमेश म्हणतात कारण ते टेबल ते मी निरंजनला दिले असं ते सांगतात. मग समीर म्हणतो अच्छा म्हणजे सॉरी सर, पण मला खरंच कळलं नाही माझा टेबल कुठे आहे, मी कुठे बसायचं आहे, मी कुठे दुसरीकडे बसायचं असेल तर सांगा. मग हिमेश म्हणतो की नाही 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 तुला या ऑफिसमध्ये यायची ना आता गरजच नाही आहे, कारण तुला मी या कंपनीतनंच काढून टाकलेलं आहे. आता समीरला धक्का बसलाय बरं काय ते. तर सर म्हण सर तुम्ही काय काय बोलताय तुम्ही? मग हिमेश म्हणतात मी खरं तेच बोलतोय, काल ऑफिसमध्ये जी एम आले होते, क्लायंट्स होते, खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन होतं काल, मी तुला सांगितलं होतं तरीही तू रजा घेतलीस. मग त्याच्यानंतर मला निरंजन म्हणाला की की सर तुम्ही हो म्हणालायत म्हणून. कोण निरंजन असं आता हिमेश विचारतात. निरंजन तुझा बॉस आहे का असं विचारतात. मी बॉस आहे ना तुझा. अरे स्वतःची कामं दुसऱ्याला सांगायला तू या ऑफिसचा मालक नाही आहे समीर, तू एक ते इतर एम्प्लॉईसारखाच एम्प्लॉईस आहेस, मालक नाही आहेस. आणि हे बघ मी तुला तेव्हा सांग सांगितलंही होतं की समीरचं प्रेझेंटेशन आहे आणि तो तिथे असायला हवा म्हणून, तेव्हा त्याला मी म्हटलं होतं. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो बरोबर आहे सर, पण मला निरंजन म्हणाला की तुम्ही सुट्टीसाठी हो म्हणालात म्हणून, मग मी खोटं बोलतोय का असं हिमेश विचारतात तिथे. समीर म्हणतो नाही सर तसं काही नाही, पण हिमेश म्हणतात मी तुला आधीच सांगितलं होतं तुझं हा प्रोजेक्ट तुझा आहे, हे प्रेझेंटेशन तुझं आहे, तू तिथे असायला हवं होतंस, पण नाही तुला तुझ्या भावाचं लग्न महत्त्वाचं वाटलं तर आता मी काय करणार. काल जी एम आले होते पण तूच नव्हतास इथे, तू तुझ्या कामात प्रोफेशनली नाही आहे समीर, आणि अशी माणसं मला माझ्या ऑफिसमध्ये नको आहेत. सर प्लीज सर प्लीज असं काही करू नका हो सर, प्लीज प्लीज माझं चुकलं असं समीर अक्षरशः गयावया करतोय. म्हणजे मी माझं चुकलं सर, मी निरंजनवर विश्वास ठेवला, ही माझी सगळ्यात मोठी चूक आहे. तो खोटं बोलला सर माझ्याशी, पण प्लीज मला आत्ता कळतंय, तुम्ही आत्ता म्हटल्यानंतर मला कळतंय की मला तुम्ही सुट्टी दिलीच नव्हती, पण sir sir please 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 हे बघा माझ्या या चुकीची मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका सर, प्लीज प्लीज समजून घ्या. हिमेश सर असं पुढे म्हणतात, कसं आहे ना समीर, या कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ना वेळ महत्त्वाची असते, वेळ वाया घालवायची नसते. ती निरंजनला संधी मिळाली, ती संधी त्याने घेतली आणि तू स्वतःच्या हाताने त्या निरंजनला ती संधी दिलीस. ज्या हाताने म्हणजे जे काही झालं ते सगळं तुझी म्हणजे फक्त तुझीच चूक आहे, यात मी आता काही करू शकत नाही. समीर स अक्षरशः इथे गयावया करतो, हात वगैरे धरतो, बिहेव समीर असं म्हणून हिमेश ओरडतात आणि म्हणतात, ए बघ आत्ताच्या आत्ता तुझं सामान घ्यायचं आणि या ऑफिसच्या बाहेर जायचंच, नाहीतर मी पिऊनला धक्के म्हणजे पिऊनला बोलून मी तुला धक्के मारून बाहेर काढेन. नाही sir please please Sameer, please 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 Himesh sir please please ऐका सर असं म्हणून तो अक्षरशः पाठीमागे लागतो. तर हिमेश सर म्हणतात पिऊन याला बाहेर काढा. तर पिऊन स समीरला जाऊन पाटणं इथे धरतोय आणि त्याला ओढत ओढत घेऊन जातो. समीरचा आक्रोश चालू आहे, सर माझी काहीच चूक नाही याच्यात, सर प्लीज सर माझी काहीच चूक नाही आहे असं समीर सारखा ओरडतो इथे. पण हिमेश त्याचं काहीही ऐकून घेत नाही. हिमेश सर आतमध्ये निघून जातात आणि समीरला पिऊन इथे धरून ना अक्षरशः इकडे बाहेर आणून उभं करतो. आता बघूया समीर निरंजनला काय म्हणतो किंवा काय होणार ते. आता इथे पिऊन असं धरून धरून आणतो इथे समीरला सगळ्यांच्या समोर बाहेर. आता समीर त्याला निरंजनला काहीतरी बोलणार, आता काय बोलणार ते बघणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण तेवढ्यात ना आपल्याला जायचं आहे सीमाकडे. सीमा इथे जाते दुसऱ्या ऑफिसमध्ये, हॅलो सर कसे आहात, आणि अक्षरशः ना ती कॅश जी काही आहे ती अशी दहा लाख रुपये असं म्हणून इथे बाहेर आणून काढून ठेवते. नीट मोजून घ्या हां. आणि मग ते म्हणतात कोण कोण चाललाय तुम्ही? मग मी, माझा नवरा आणि माझी मुलगी आम्ही तिघेच जात आहोत, आम्हाला मस्त असं पॅकेज बनवून द्या युरोप टूरचं असं ते सांग ती सांगते. आणि मग ते म्हणतात एकदम शुअर, मी तुम्हाला छान असं पॅकेट पॅकेज बनवून देतो, हा फॉर्म घ्या आणि जरासं इथे भरून द्या. तर असा सीमा तो फॉर्म तिथे फिलअप करते, जे काही बेसिक डिटेल आहे ते फिलअप करते आणि म्हणते सर ऐका ना जरासं मी जरा गडबडीत आहे, तू पुढचे डिटेल्स जे काही आहे ते तुम्ही भरून घेता का प्लीज? मग ते म्हणतात शुअर मॅम मी घेतो. आणि मग सीमा त्यांना म्हणते आणि ह्या सगळ्यात सगळं होईल ना, म्हणजे या पैसे पुरतील ना हे एवढे सगळे? मग ते म्हणतात हो हो तुमच्या बजेटमध्ये मी भरवून देतो, आपली दोन महिन्यात स्पेशल टूर निघत आहे, तुमच्यासाठीही योग्य आहे. मग सीमा म्हणते हो हो काहीच हरकत नाही, पण आजच्या आधी फायनल करून टाका, बुकिंग डन करून टाका. मग ते म्हणतात हो होऊन जाईल. आणि सीमा इथे खुशीत होऊन ना ते पैसे देते आणि मग स्वतःशीच इथे खुश होते, वा वा हे सरप्राईज जे काही आहे ते समीर आणि सानियाला दिल्यावरती किती खुश होतील ना असं म्हणून स्वतःची तिथे खुश होते. बघूया आता हे ख सरप्राईज दिल्यावर खुश होते का हिलाच केवळ वेगळं सरप्राईज मिळतंय ते, कारण इंटरेस्टिंग आहे शेवटपर्यंत, तुम्ही चुकवू नका अजिबात. तर समीर इथे निरंजनला म्हणतो विश्वासघात केलास तू यार माझा, मित्र म्हणत होतो रे मी तुला आणि तू काय केलंस, हा असा सगळा घाणेरडा खेळ खेळलास तू माझ्याबरोबर, काहीच नाही वाटलं का रे तुला असं म्हणून तो तो एकदाही नाही मनात विचार नाही आला माझं काय होईल याच्यानंतर, तू का असं केलास. आणि सगळं त्याचं ना इथे गळा धरतो तो जाऊन गळपट्टी धरतो, मी तुला कधीच माफ करणार नाही वगैरे असं. आणि आता एक जण समीरला धरतोय, एक जण निरंजनला धरतोय. अरे नीच माणसा, तू खोटं बोललास माझ्याशी, का का तू असं केलास, असं लाज नाही वाटत का रे तुला माझ्याशी खोटं बोलताना. मग निरंजन म्हणतो हे बघ समीर, तुला जे हवं होतं तेच केलं मी, तुला तुझ्या भावाचं लग्न महत्त्वाचं होतं ना, मग माझ्यासाठी सुद्धा प्रमोशन महत्त्वाचं होतं रे असं म्हणतो. आणि मग तुझ्या वतीनं मी बॉसला समजावायचा प्रयत्न केला, पण त्यांनी नाही ऐकलं माझं, त्याला मी काय करू असं म्हणून इकडे अरे पण एकदा बोलायचंच ना माझ्याशी, तू मला सांगायचंच जे काही घडलंय ते सांगितलं का नाहीस तू मला, तू खोटं बोललास निरंजन, तू खोटं बोललास, तू एकदाही विचार नाही केलास की माझं काय होईल याच्यानंतर असं म्हणून. आणि मग समीर चिडून म्हणतो ओ मॅडम तुम्ही ह्याच्यावर पण विश्वास ठेवू नका, कारण हा विश्वास ठेवण्याचा लायकीचा नाही आहे, तू हे वागलास कारण तू एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे, हा कुणाचा नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, हा घाणेरडा आहे असं वगैरे तो बोलतो. आणि निरंजन म्हणतो तू जास्त बोलतोयस. आणि समीर पुढे येतो आणि तोपर्यंत तो मधला तिसरा कलिग येतो आणि म्हणतो एक मिनिट तो का शांत व्हा समीर, हे बघ सर शांत झाले की बॉसशी बोल तू, प्लीज शांत हो आता असं म्हणून आता समीर आणि निरंजनला तो शांत करतो. आणि समीरसुद्धा असं एकदम चिडलेला जरासा कंट्रोलमध्ये येतोय. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. तर इकडे घमंडेला आता नारडाने बोलवून घेतलंय. सर बोलवलं तुम्ही मला असं म्हणत नारडा असं घमंडे आतमध्ये आल्यानंतर ना नारडा अक्षरशः घमंडेच्या कानाखाली साठ टक्क्याने इथे एक थोबाडीत मारतो, कारण काय काय होत असतं त्याच्यात. आणि थोबाडीत मारल्यानंतर सर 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 अहो सर काय झालं, काय झालं सर, अहो किती वर्ष तुम्ही काम करता इथे असं नारडा चिडून विचारतो, एवढं साधं तुम्हाला जमत नाही काम तुम्हाला, मी काय केलं. मग ते पेपर जे काही तो फेकून मारतो. घमंडे ते पेपर उचलतो आणि पेपर उचलल्यानंतर नारडा इथे म्हणतो डुप्लिकेट आहे ते, डुप्लिकेट पेपर्स, काय काडीची किंमत नाही आहे त्या पेपर्सना, याचे याचे तुम्ही दहा लाख रुपये मोजलेत त्या बाईला असं म्हणून इथे तो नारळा चिडला आहे त्या घमंडेवर. सर पण सर प्लीज सर हे ताबडतोब बोलवा त्यांना असं म्हणून आता सांगतो. येस सर म्हणून घमंडे आता फोन लावतोय सीमाला. तर सीमा आपली ना जरा बिझी आहे वाटतं ऑफिसच्या कामामध्ये, काय करते बघा, ती घमंडेचा फोन इथे कट करते, घमंडे घमंडे असं म्हणते आणि आता फोन कट करून टाकते. तर इकडे नारडा म्हणतो की बरोबर आहे आता ती फोन उचलणारच नाही. आणि मग त्याच्यानंतर नारडा पुढे घमंडेला सांगतो कशाला उचलेल ती आता फोन, तुम्ही ना आता एक काम करा, आपल्या माणसांना फोन लावा, तुमच्या माणसांना बोलवा, तुमचा मूर्खपणा आपल्याला आता भोगावा लागणार आहे, आपली माणसं कुठे आहेत बोलवा त्यांना असं म्हणून आता ऑर्डर दिलेली आहे. आता बघूया पुढे काय होणार ते. तर इकडे आता पूजा वगैरे सगळी झाली आहे, सगळे तीर्थप्रसाद घेत आहेत तिथे, स्वीटी आणि मकरंद सगळ्यांच्या मोठ्यांच्या इथे नमस्कार करतायत, पाया पडतायत, असं छान वातावरण आहे आणि सगळे इथे उभे आहेत. तेवढ्यामध्ये ना प्रेक्षकांनो इथे या माणसांनी, नारडाच्या माणसांनी एंट्री घेतली, किल्लेदारांचं घर हेच आहे का म्हणून दादागिरी करतायत ते एकदम.
कुठे आहे ती सीमा किल्लेदार असं म्हणून त्यातलाच एक जण इथे विचारतो. आणि आता आई बाबा शॉक होऊन बघतायत बरं का. परत ते म्हणतात काय विचारतोय, कुठे आहे सीमा किल्लेदार? आता बाबांना पण समजत नाही हा सगळा काय प्रकार आहे तो. आणि मग बाबाच पुढे येतात आणि म्हणतात एक मिनिट एक मिनिट थांबा, तुम्ही कोण आहे? मग ते म्हणतात आणि असे घरात का घुसलाय? आणि मग ते म्हणतात ओ तुम्ही ना आमच्याशी आम्हाला उलट प्रश्न विचारू नका, नारडा बिल्डरकडून आलोय आम्ही असं म्हणून ते सांगतात इथे. आणि मग बाबा आता दोन मिनटं शॉकमध्ये गेलेत. आणि मग तो पुढे म्हणतो त्या सीमा किल्लेदारला नाही तर बाहेर बोलवा असं म्हणून. मग त्याच्यात बिल्डरचं काय काम म्हणालात नाव तुम्ही? तर बाबांना ते आठवतं की सीमाला भेटायला हळदीच्या दिवशी तो घमंड आला होता आणि सीमा कशी ओरडत ओरडत इथे बाहेर येते, मी काय सांगितलं तुम्हाला ऑफिसची काम ऑफिसच्या वेळेत वगैरे असं सगळं ते बाबांना इथे आठवतंय. त्यामुळे बाबा इथे फ्लॅशबॅकमध्ये फ्लॅशबॅकमध्ये आहेत. आणि मग ते एकदा तुम्हाला नाही म्हणून सांगितलं ना मग तुम्ही परत परत घरी कशाला येताय असं ते विचारतात. बाबा पुढे त्यांना म्हणतात आम्हाला हे घर विकायचं नाही आहे, तुम्ही सारखं सारखं कशाला येताय? मग तो म्हणतोय ओ काका तुम्ही ना याच्यात पडू नका, काही आमचे साहेब आणि सीमा किल सीमा किल्लेदार यांच्यातला मामला आहे आणि ती दोघं काय असेल ते बघून घेतील असं म्हणून तो आरेरावीत बोलतोय. उगाच तुम्ही मध्ये पडाल आणि स्वतःचे हातपाय मोडून घ्याल असं आणि पुढे तो म्हणतो. आणि आता असं म्हटल्यानंतर अनिकेत आणि मकरंद कशाला गप्प बसतील, ते ओरडून अंगावर येतात. बाबा पण म्हणतात तू आमच्याच घरात उभं राहून आम्हालाच धमकी देतोयस असं म्हणत त्या दोघांच्यात मारेमारीला ते दोघं जण पुढे आलेत. मकरंद पण पुढे आलाय, अरे पोलिसात देईन एकेकाला असं म्हणून ते ओरडतात. आणि मग त्याच्यानंतर ओ काका तुमचं वय आहे म्हणून समजून सांगतो, नाही तर कुणाची ऐकून घ्यायची सवय नाही आम्हाला, चला बाजूला व्हा, नाहीतर एकेकाला ना जबरदस्ती करून बाजूला लावेल. आणि मग त्याच्यानंतर बाबा परत इथे भांडतात, तवा तवा पुढे जातात आणि आता शेवटी आईमध्ये पडतात आणि थांबवतात, अरे थांबा थांबा, हे बघा घरात सत्यनारायणची पूजा आहे, काय चाललंय सगळं, मी बोलते त्यांच्याशी. अरे तू त्यांच्याशी काय बोलतेस असं म्हणून बाबा ओरडून बघतात. मकरंद तू थांब, बाबा तुम्ही पण थांबा, हे बघा तुम्हाला सीमा किल्लेदारशी बोलायचं आहे ना, मी तू जा फोन लावून फोन घेऊन ये माझा, मी तुम्हाला फोन लावून देते. मग त्यातला एक जण म्हणतो हं लावा की, पण त्या फोन उचलतच नाही आहेत. मग त्याच्यात आई म्हणतात थांबा थांबा दोन मिनटं थांबा, एक मिनिट थांबा असं म्हणून सांगतात. आणि त्या आता सीमाला फोन लावतायत. तर सीमा आता आईंचा फोन म्हणून ते फोन उचलते बघा. आणि सीमाचं पुढे नाटक कसं कसं चाललंय, आई कशाला फोन केलाय तुम्ही, काही अर्जंट आहे का? सीमा हा का काय प्रकार आहे, काय चाललंय हे सगळं असं इथे सीमाला विचारतात. मग सीमा म्हणते अहो तुम्ही मला काय कॉल केलाय, तुम्ही सांगा काय झालंय ते. अगं नारडा बिल्डरची माणसं आहेत तिथे, तुला विचारतायत, सीमा नक्की काय चाललंय हे सगळं सांगशील का तू आम्हाला असं म्हणून आई क म्हणजे विचारतात. मग सीमा म्हणते बरं द्या बरं त्यांना फोन. आता सीमा ना त्यांच्याशी बोलतायत बघा त्या माणसांशी. मग तो माणूस कसा बोलतो बघा, ओ मॅडम तुम्हाला नारडा साहेबांनी ऑफिसमध्ये बोलवलंय. सीमा म्हणते कशाला, ते कशाला वगैरे मला विचारू नका, तुम्हाला बोलावलंय, मी निरोप दिला आणि आज संध्याकाळपर्यंत तुम्ही जर भेटला नाहीत ना तर परिणाम वाईट होतील असं म्हणून ना अगदी तो घरातल्या सगळ्यांकडे इथे बघतो आणि घरातले प्रत्येकजण इथे त्याच्याकडे बघतात रागाने. मग सीमा म्हणते ओ मला धमकी देऊ नका. मग त्याच्यानंतर ओ आमच्यावर आवाज चढवायचा नाही हा. मग सीमा म्हणते फोन काढून घेतात आई आणि म्हणतात सीमा काय चाललंय, हा प्रकार काय आहे तो सांग तरी. सीमा म्हणते काही झालं तरी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, ते काही सांगतील मी बघते काय करायचं ते. अगं पण तू मी जाऊन बोलते त्यांच्याशी, तुम्ही यामध्ये पडू नका, असं सगळं आता इथे सीमा सांगते बरं का आईला इथे. आणि आईला आता सगळ्यांकडे बघते आणि आई आता टेन्शनमध्ये आलेत, नेमकं काय झालं असेल, काय होणार पुढे. इंटरेस्टिंग म्हणजे खरंच इंटरेस्टिंग मोडवर आलेली आहे सिरियल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर उद्याच्या भागात ते सीमाला कळले की डुप्लिकेट पेपर्स आहेत आणि ते नारडा म्हणतोय पैसे परत द्यायचे, पेपर्स आणून द्यायचे की जेलमध्ये जायचं, तुम्हीच ठरवा वगैरे. आणि इकडे आई सीमा बाबा म्हणतात आईला नक्की सीमा काहीतरी म्हणजे इतक्या चुका आपण माफ केल्या आहेत, आता इथून पुढे आपण चूक केली तर ते माफ करायची नाही म्हणून बाबा आईला सांगतायत. आणि सीमा आणि आई जेव्हा बोलत असतात तोपर्यंत बाबा येतात आणि काय झालं, तू भेटून आलीस का नारडा बिल्डरला, असं आता सीमाला विचारलंय. नेमकं काय होणार जाणून घेऊया.